नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बाजार समिती कोल्हापूर, आवक चार हजार एकशे एकावन्न क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण दर एक हजार सातशे. बाजार समिती अकोला, आवक पाचशे क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक सातशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार आठशे. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक बारा हजार दोनशे अडतीस क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर. बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे. तसेच बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार नऊशे, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे. बाजार समिती सातारा, आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार आठशे. तसेच बाजार समिती राहता, आवक दोन हजार चारशे सहासष्ट क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास. बाजार समिती जुन्नर आळेगाव फाटा, आवक सहा हजार नऊशे चौतीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर तीन हजार दहा, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. बाजार समिती कराड, आवक एकशे पन्नास क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. बाजार समिती सोलापूर, आवक चोवीस हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर तीन हजार पन्नास, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक पाच हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. तसेच बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, आवक पाचशे दहा क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. बाजार समिती धुळे, आवक आठशे साठ क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे तीस. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक पाच हजार आठशे बेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार चारशे अकरा, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे एक्कावन्न. बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक सात हजार तीनशे बासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार चारशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास. बाजार समिती जळगाव, आवक अकराशे साठ क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे सत्त्याऐंशी. तर शेतकरी मित्रांनो, दररोज कांदा बाजार भाव, हरभरा बाजार भाव व हवामान अंदाज जाणून घेण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या कांदा उत्पादक, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोज शेतीविषयी नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. धन्यवाद.